आपण पाहत आहात Aavaj 24 news, बुलंद आवाज जनतेचा. गणेशोत्सवानिमित्त व्यंकटेश्वरा पोल्ट्री बिल्डिंग फार्म यांच्या वतीने रक्तदान शिबिर संपन्न. Venkateshwara poultry building farm private limited, Miraj यांच्यातर्फे आज मिरज येथे doctor Pramod Jairam Waghmare, doctor Saddam Mulla, manager Datta Walke Miraj, marketing manager Amol Patil Miraj, accountant manager Shravan Jamdade, assistant manager Shashi Patil Vadgaon शाखा, असिस्टंट मॅनेजर अनजित पोद्दार मिरज, सागर कदम कराड शाखा, फार्मासिस्ट सिद्धार्थ पाटील वडगाव शाखा, मार्केटिंग मॅनेजर संतोष सोनवणे वडगाव शाखा, अशोक मुंडे मार्केटिंग मॅनेजर मिरज आदी मान्यवर, सुपरवायझर व डॉक्टर यावेळी उपस्थित होते. 50पेक्षा जास्त लोकांनी यावेळी रक्तदान केले. ब्लड बँकेचे सर्व स्टाफ व डॉक्टर सरगर, श्री संदीप लोंढे सर, श्री दीपक गवळी सर यांचे यावेळी मोलाचे सहकार्य लाभले. तसेच LIC office मिरजचे शाखाधिकारी श्री महेंद्र कुमार तळवरकर यांनी या रक्तदान शिबिरासाठी हॉल उपलब्ध करून मोलाचे सहकार्य केले. आवाज 24साठी वृत्तनिवेदिका माधुरी मेस्त्री. अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या Aavaj 24 news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.